जे तज्ज्ञ, जे स्पेशलिस्ट आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत ते अन्य जिल्हा, अन्य शहरांशी बोलून त्यांच्याशी विनंती करून त्या मेडिकल कॅम्पच्या निमित्ताने त्यांना तिथे बोलवलं जाईल. लोकांची आरोग्य तपासणी केली जाईल. अजून तांत्रिक पद्धतीने आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजी तुम्हाला माहिती देतीलच, पण एकंदरीत अगर आपण नागरिक म्हणून विचार केला तर आपण उदाहरण डॉक्टरकडे पण गेलो तर आपण दर 3 महिन्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करत असतो. दर 3 महिन्याचे आपण औषधाचा साठा आपल्याकडे घेत असतो आणि म्हणून ह्यापुढे दर 3-3 महिन्यांनी अशा पद्धतीचे मेडिकल कॅम्प आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याची प्रथा, हे करण्याची सुरुवात आम्ही ह्या निमित्ताने करत आहोत, जेणेकरून जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, जे स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, ते आम्ही आमच्या संपर्कातले जे बाहेरचे जे चांगल्यातले चांगले जिल्हा बाहेरचे डॉक्टर आहेत, मुंबई, पुणा, नाशिक, गोवा, जिथे पण त्या त्या क्षेत्रातला जो स्पेशलिस्ट आहे त्याला बोलून आम्ही त्या मेडिकल कॅम्पमध्ये उपलब्ध करणार आहोत. एकदा त्याचं निदान झाल्यानंतर परत म्हणजे त्याला पुढचं मार्गदर्शन करायचं. 3 महिन्याच्या औषधाचा साठा पण आमच्याकडे तिथे उपलब्ध असेल, त्याप्रमाणे 3 महिन्याच्या औषधाचा साठा पण तिला दिला जाईल आणि 3 महिन्यानंतर परत अशा पद्धतीचा मेडिकल कॅम्प घेतला जाईल, जेणेकरून सातत्याने जे मेडिकल स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, त्या बाबतीची कमतरता आपल्या जिल्ह्यामध्ये भासू नये या दृष्टिकोनातून हे पाऊल आम्ही उचलायचं ठरवलेलं आहे. याला लागणारं जे काही आर्थिक ताकद आहे ती जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून मी द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणून एका बाजूला राज्य सरकार म्हणून कायमस्वरूपी तोडगा काढणं आणि दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीचा सेवा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नागरिकांना आम्ही देत राहावं, जेणेकरून जिल्ह्यातल्या नागरिकांना जे काय आरोग्य सेवेच्या अपेक्षा आहे ती आमच्या माध्यमातून देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा छोटासा प्रयत्न आहे. ही सुरुवात आहे. ह्याच्यामध्ये ह्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये काय अजून बदल करायचे असतील, ह्याला अजून चांगलं करायचे असेल तर निश्चित पद्धतीने आपण ही सूचना देऊ शकता, नागरिकांकडून पण सूचना येतील. हे आम्ही सुरुवात करतोय. दर 3 महिन्यांनी या महिन्याचे एकदा मेडिकल कॅम्प झाले तर पुढच्या 3 महिन्यामध्ये या महिन्यातल्या काय चुका झाल्या, काय सुधार झालं पाहिजे ते तुम्ही आम्हाला कळू शकता. परत 3 महिने, पुढच्या 3 महिन्यानंतर जेव्हा आम्ही हा मेडिकल कॅम्प घेऊ तेव्हा त्याच्यामध्ये अजून काही तज्ज्ञ डॉक्टर हे राहिले आहेत, ह्यांना तुम्ही घेऊन या, ह्या सर्व्हिसमध्ये असं कमी पडलंय त्याच्यात आपण सुधार करू. म्हणून काही औषधं या यादी औषधांच्या यादीमध्ये हे एक दोन औषधं नाही आहेत ते आपण उपलब्ध करू. म्हणजे जिल्हा आरोग्य व्यवस्था म्हणून आणि पालकमंत्री म्हणून या पूर्ण व्यवस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांची आरोग्याच्या दृष्टिकोनातून सेवा करण्याचं आम्ही लोकांनी ठरवलेलं आहे. यासाठी सिव्हिल सर्जन, डीन, सगळे जे काय त्यांच्या THO सगळे जी काही टीम आहे ते आम्ही सातत्यपूर्ण आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात होतो आणि असा एक ढाचा आणि असा एक कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे. अजून तांत्रिक माहिती या संदर्भात आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजी यापुढे देतील.
माननीय नामदार श्री
हे देऊ का सर?
हो, ठीक आहे.
हे हां बोला,
राहू दे, राहू दे.
माननीय नामदार श्री नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून आम्ही म्हणजे जिल्हा चिकित्सक कार्यालय सिंधुदुर्ग, जिल्हा परिषद आरोग्य विभाग व डीन मेडिकल शासकीय वैद्यकीय मेडिकल कॉलेज यांच्यातर्फे आपण एक स्पेशालिटी कॅम्प आपण ठेवत आहोत. तो दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 3 या वेळामध्ये उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे संपन्न होणार आहे. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपण जे
हळूहळू बोला, ते टप्प्याटप्प्याने लोकांना समजलं पाहिजे.
त्याप्रमाणे आपण जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत वैभववाडी, देवगड, कणकवली, कुडाळ व मालवण या 5 तालुक्यामधील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये व सब सेंटरमध्ये त्याची प्राथमिक तपासणी होईल. त्या ठिकाणी ज्या टेस्ट अवेलेबल आहेत त्या टेस्ट त्या पेशंटच्या केल्या जातील. त्याच्यानंतर त्यांचं प्रायमरी स्क्रीनिंग हे उपजिल्हा रुग्णालय कणकवली, वैभववाडी ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय देवगड, ग्रामीण रुग्णालय मालवण व वुमन्स हॉस्पिटल कुडाळ या ठिकाणी प्रायमरी स्क्रीनिंग होईल. त्या स्क्रीनिंगमध्ये स्पेशालिस्ट डॉक्टर जातील व ज्या पेशंटला तपासण्या अजून गरजेच्या आहेत त्या ठिकाणी अवेलेबल ज्या टेस्ट आहेत, लॅब टेस्ट आहेत, एक्सरे आहे, 2D echo आहे आणि ECG आहे, ह्या टेस्ट त्या ठिकाणी केल्या जातील व त्या ठिकाणी जे संदर्भित रुग्ण करण्याची गरज आहे त्या रुग्णांना आपला जो मेगा कॅम्प आहे कणकवलीचा 27 तारखेला त्या ठिकाणी त्यांना पाठवण्यात येईल. त्या ठिकाणी आपण जे स्पेशालिस्ट आहेत, मग मुख्यत्वे करून जे आपल्याकडे जे स्पेशालिस्ट जिल्ह्यामध्ये नाही त्या स्पेशालिस्टतर्फे ज्या रुग्णांना गरज आहे त्याच्यामध्ये हृदयरोग
ते कुठले कुठले आहेत ते सांगा. आजचा आपल्याकडे हे स्पेशलिस्ट नाही आहेत, त्याची आम्ही एक यादी काढलेली आहे. ती यादी आता हे पाटील वाचून दाखवली.
तज्ज्ञ कार्डिओलॉजिस्ट ते त्या दिवशी येणार आहेत. त्याच्याबरोबर जनरल मेडिसिन आणि कार्डिओलॉजी एकत्र एक विभाग आपण त्या दिवशी ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे आपण ग्रंथिरोग तज्ज्ञ म्हणजे एंडोक्रायनॉलॉजिस्ट, ज्याच्यामध्ये थायरॉइड आणि डायबिटीस व कॉम्प्लिकेटेड डायबिटीस यांची ट्रीटमेंट त्या दिवशी तिथं केली जाईल. त्याच्याचप्रमाणे स्त्रीरोग तज्ज्ञामध्ये जे गायनॅकॉलॉजिस्टसाठी जे फायब्रॉइड आहे किंवा इतर पाळीनंतर जे रक्तस्राव PV bleeding होते त्या आजारांसाठी पण आपण त्या ठिकाणी एक विभाग ठेवलेला आहे. त्याच्यानंतर कर्करोग तज्ज्ञ, मुख्यत्वे करून जे ओरल कॅन्सर आहे, ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि सर्व्हायकल कॅन्सर आहे स्त्रियामध्ये जे होणारे, त्या सर्वांसाठी आपण स्पेशालिस्ट त्या दिवशी बोलवलेले आहेत. त्यांच्या तपासण्या ज्या आहेत ट्युमर मार्कर्स व रिलेटेड तपासण्या त्या दिवशी केल्या जातील. त्याच्यानंतर आपण पोटाचे विकार तज्ज्ञ आहेत, जे लहान मुलांच्या मध्ये हर्निया हायड्रोसिल आहे किंवा लघवीमध्ये जे हायपोस्पिडियासिस किंवा त्याप्रमाणे होणारे जे आजार आहेत त्यांचेही आपण तज्ज्ञ त्या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण अस्थिरोग तज्ज्ञ म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला गुडघ्याचं म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट किंवा टोटल हिप जॉईंट रिप्लेसमेंट जे ज्या रुग्णांना गरज आहे त्या रुग्णांनाही आपण त्या दिवशी तपासणी करून त्यांची जे गरज लागल्यास ऑपरेशनची डेट आपण ठरवून त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मूत्रविकार तज्ज्ञ म्हणजे युरोलॉजी, किडनी व किडनी युरोलॉजी त्याच्या संबंधित जे आजार आहे त्याचा एक विभाग ठेवण्यात आलेला आहे. या सर्व विभागातर्फे ज्या आपल्याकडे तपासण्या केल्या जातील त्याच्यामध्ये आढळणाऱ्या रुग्णांवरती उपचार केले जातील. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे जे मेडिसिन आहेत आपण 3 महिन्याचे मेडिसिन त्यांना देणार आहोत. ज्यांना सर्जरीची गरज आहे त्यांची आपण टप्प्याटप्प्याने सर्जरी करणार आहोत. आणि
आहे अजून आहे काय तुम्हाला?
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाकडून मेडिसिन विभागामधून फिजिशियन, जनरल सर्जन, स्त्रीरोगतज्ञ, गायनाकोलॉजिस्ट, त्यानंतर ऑर्थोपेडिक सर्जन आणि बालरोगतज्ञ उपलब्ध आहेत. ते सर्व या कॅम्पसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि त्या दिवशी मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी सर्व्हिसेस सुरू ठेवून एक टीम तिकडे ठेवून बाकी मॅक्झिमम सगळ्या डॉक्टरांना इकडे त्यांचा सहभाग इकडे राहणार आहे. मी स्वतः सर्जन असून मी याच्यामध्ये सेवा देणार आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या गोष्टी होत नाहीत त्यासाठी सिव्हिल सर्जनांनी आणि डीन असो किंवा आम्ही सगळेजण विविध पद्धतीने बाहेरच्या जे तज्ञ, आता मुंबईतल्या काही मोठ्या डॉक्टरशी माझी बोलणं चालू आहे, जे त्याही दिवशी उपलब्ध राहण्याच्या दृष्टिकोनातून ते मला सांगणार आहेत, मोठ्यातली मोठी नावं आहेत. तर अशा पद्धतीने जिल्ह्याची जी काही आरोग्य व्यवस्था आहे शासकीय माध्यमातून ती अजून चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही हे प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून लोकांना चांगल्यातली चांगली आरोग्य सुविधा उपलब्ध राहील या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न आहे. आता ह्याच्यामध्ये पहिले 5 डिव्हिजन आम्ही घेतो आहे. ह्याच्यामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी, कुडाळ आणि मालवण हे 5 डिव्हिजन आहेत. 1 ते 2 दिवसामध्ये उर्वरित जे 3 डिव्हिजन आहेत म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला हे 2-3 दिवसामध्ये ते होतील. आणि असे ते 8ही तालुके कव्हर झाल्यानंतर तसं तर तसंच सेम 3 महिन्यानंतर घेतलं जाईल. म्हणजे दर 3 महिन्यामध्ये आपल्याला आपल्याला जे जिल्ह्यामध्ये उपलब्ध नाही आहेत ते हे स्पेशलिस्ट डॉक्टर आपण त्या दिवशी कॅम्पच्या निमित्ताने बोलवणार आहोत. त्या दिवशी आपली त्या इथे तपासणी होईल, निदान होईल आणि मग पुढचं जसं सिव्हिल सर्जन तुम्हाला बोलले पुढच्या दृष्टिकोनातून जी जी मदत आहे ती उपलब्ध केली जाईल. धन्यवाद. काय प्रश्न आहे संदर्भात?
सर, 27चा जो कॅम्प आहे तो कणकवलीत होणार ना आणि बाकी मग आपल्या 5 तालुक्यातले लोक इकडे येणार का?
तो कणकवलीत होणार. सोमवार, मंगळवार, बुधवार त्या त्या तालुक्यात पण कॅम्प होणार आहे. त्याच्यामध्ये स्क्रीन होणार, कारण आपण हा स्पेशालिटी कॅम्प घेतोय, म्हणजे जनरल सर्व रोग निदान शिबिर नाहीये. तर ह्याच्यामध्ये जे स्पेशालिस्ट येणार आहेत त्या ठिकाणी 27 तारखेला आहे.
नाही, मेन कॅम्प कुठल्या दिवशी आहे, त्याच्या अगोदर 3 दिवस स्क्रीनिंग कुठे होणार आहे
एक देवगडला होणार आहे, 23 तारखेला होणार आहे वैभववाडीमध्ये, 24 तारखेला देवगड आणि कणकवली आणि 25 तारखेला कुडाळ आणि मालवण.
हे विचार. अशा ह्या स्क्रीनिंग करायचे त्या लोकांना आणि ज्या स्क्रीनिंगमध्ये जे आढळलं ते फायनल जो मेगा कॅम्प आहे तो 27 तारखेला आणि ते सगळे ते सगळे 27ला तिथे येणार.
तो 27 कणकवलीला होणार. बरोबर.
ही पद्धत म्हणजे प्रत्येक तालुकानिहाय पहिले स्क्रीनिंग होणार आणि मग जो मेगा कॅम्प जो 27 तारखेला कणकवली घेणार आहे ते सगळे ते सगळे इथे येणार.
नाही, पण ज्यांना फर्दर ट्रीटमेंट किंवा ऑपरेशनची गरज आहे त्यांचं.
हो, आणि आपण ते सगळे आपण कणकवलीमध्ये मॉड्युलर OT आहे, त्या ठिकाणी ऑपरेशन थिएटरमध्ये सर्जरी केल्या जातील सगळ्यांच्या. आणि ज्या खूपच म्हणजे सुपर स्पेशालिटीच्या सर्जरीज आहेत ते आपण योजनेमधून मोठ्या शहरामध्ये.
हे सर, हे आता लोकांपर्यंत पोहोचणार कसं? म्हणजे जे आजार गावागावांमधून लोक आहेत, जे या दुर्धर आजाराचे, त्या लोकांपर्यंत शासन म्हणून आपण कसं पोहोचणार आहे?
म्हणजे
प्राथमिक आरोग्य
प्राथमिक हां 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 हां
लोक कसे येतील?
ते सर, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आपण समुदाय आरोग्य अधिकारी, आशा स्वयंसेविका आणि आरोग्य कर्मचारी यांच्या मार्फत आपण ते घरोघरी, आपल्याकडे ॲक्च्युली लाईन लिस्ट आहे, आपल्याकडे आहे त्याचं स्क्रीनिंग केलेलं, तर त्या लोकांपर्यंत आपण ती माहिती पोहोचवतो.
हां हां हां. सर, त्याच्यात असं होत आहे की आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्रांमध्ये पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे सगळे डॉक्टर रुग्ण तिथे जातात असं होत नाही. काही रुग्ण हे आपल्या तालुका स्तरावर असे खाजगी डॉक्टरांकडे जातात. मग ती लोक पण त्यामध्ये समाविष्ट झाली पाहिजेत किंवा ती आली पाहिजे.
आता तुम्हीही पत्रकार आहात, तुमच्या माध्यमातून पण जी बातम्या बाहेर जाते त्याच्यातून पण जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये होते.
हां हां हां.
काय होत आहे, आपण ही पहिल्यांदा हा भूमिका घेतोय, जसं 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 लोकांना कळत जाणार तसं तसं लोकांना त्याला माहिती आहे त्याला ह्या 3 महिन्यानंतर हे होणारच आहे.
बरोबर. हं,
आता आपला काय मुद्दा आहे की आपल्याकडे हे जे काही तज्ज्ञ यांनी सांगितलं हे आपल्या जिल्ह्यामध्ये नाहीच आहे, त्याच्यासाठी आपण नेहमी ओरड घालतो की बाबा हे नाही आहे, हे नाही, आता स्त्रीरोग तज्ज्ञ नाही आहे, त्याच्यासाठी आपण ओरड घालतो, तर ते आपण उपलब्ध करून देतो आहे.
हं. नाही. हां
ॲज इन वेल आता फायनल प्लॅन काय आहे की सगळं ते सगळं कायमस्वरूपी आपल्या जिल्ह्यामध्ये यावे, त्यासाठी आम्ही मंत्रालय स्तरावर त्या पद्धतीच्या नियुक्त्या, भरती हे सगळ्या गोष्टी करतोय.
हां. बरोबर.
पण तोपर्यंत लोकांना तात्पुरता पर्याय म्हणून अशा पद्धतीचे कॅम्प घेऊन लोकांना ते आरोग्य व्यवस्था चालू आहे हे दाखवण्याच्या दृष्टिकोनातून की ही सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून हा विषय आहे.
हां. बरोबर. हं. बरोबर.
सर, हे कॅम्प म्हणजे आरोग्य चांगला फायदेशीर ठरणार, परंतु आता आपल्याकडे एक सावंतवाडी कणकवलीला सर 10 वर्षापूर्वी ट्रॉमा केअर युनिट उपलब्ध करून दिले होते. म्हणजे ते हे झालं होतं, सिव्हिल काम झालं होतं, सगळं मशिनरी आल्या आहेत, परंतु तज्ज्ञ नाहीत सर.
मंजूर
आणि ऍक्सिडेंटल प्रॉब्लेम मोठा आपल्याकडे.
ज्या नियुक्त्या करायच्या आहेत ना सावंतजी, ज्या त्याच्यासाठी आम्ही मंत्रालयामध्ये ती बैठक घेतो.
हां
जसं मी तुम्हाला सांगितलं, दोन्ही मंत्र्यांबरोबर आता 23 तारखेपासून बजेटचं अधिवेशन सुरू होतं.
हां, बरोबर,
माझा प्रयत्न काय आहे की दुर्गम विभाग आहे, दुर्गम जिल्हा आहे.
हो,
आता उदाहरण मी त्या दिवशी जेव्हा परवा जेव्हा जिल्हा परिषदेच्या वृत्त पदांसाठी जेव्हा त्या बैठका घेतल्या तेव्हा त्यांनी गडचिरोली जिल्ह्यासाठी काही इन्सेंटिव्ह दिलेला आहे. का? कारण तो एकदम टोकाचा जिल्हा आहे.
बरोबर,
तसं आम्ही सांगितलंय की बाबा आमचा जिल्हा आमचा तर तसं पर्यटन पण जिल्हा आहे, तर आमच्यासाठी काही इन्सेंटिव्ह देऊन तुम्ही काही तज्ज्ञांना इथे घेऊ शकता का?
हो,
तर ते आता आम्ही राज्य सरकार पातळीवर करणार आहोत. मग आता ट्रॉमा सेंटर तयार आहे, त्या निमित्ताने बाबा आमच्याकडे तज्ज्ञ तरी द्या. ह्याच्याने काय होईल तुम्हाला सांगतो, हे सगळं ढवळलं जाईल. सगळं जे काय असं ते थांबलेलं आहे, कोणाही काय कोण कोणाचं वाली नाही असं जे काय दाखवण्याचा जो विषय होतो त्याच्यामुळे जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये
बरोबर.
बरोबर.
नाराजगी आहे. त्या निमित्ताने हे सगळेजण तर 3-3 महिन्यामध्ये हे कॅम्प होतात, अशा पद्धतीचे आपल्या लोकांना निदान केलेलं आहे, आपल्या लोकांना तपास करायचा आहे, ही सगळीची सगळी आरोग्य यंत्रणा ढवळली जाईल. ठीक आहे, अजून काय प्रश्न
सर, आपल्याच तालुक्यामध्ये महिला स्त्रीरोगतज्ञ नाही आहेत. अन्य तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आहे. काही ठिकाणी आहेत त्या महिला स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर, पण तिथे पेशंट तेवढे नाही आहेत. तरी देखील आपल्या तालुक्यामध्ये महिला स्त्रीरोगतज्ञ गेले 4 महिने उपलब्ध नाही.
आपण तसा प्रस्ताव त्यांना बदलीनी आपण कणकवलीमध्ये करण्याचा प्रस्ताव केलेला आहे. तो वरिष्ठ कार्यालयामधून झाला की होईल त्यांची बदली.
करून देतो. काय होतं ह्या निमित्ताने काय होतं, खूप गोष्टीला वाचा फुटेल आणि ह्यांनाही मग उत्तरं देण्याच्यासाठीच आम्ही सगळेजणच, मी काय ह्यांना आणि मी एका टीव्ही त्यांचा कॅप्टन समजा तुम्ही, तर आम्ही सगळेजण तुम्हाला उत्तर देण्यासाठी बांधील राहू. असं आहे. माझा एवढाच प्रयत्न आहे की आपल्या ह्या प्रवासामध्ये आपले पेशंट जे गोवा आणि कोल्हापूरला न जाता हे तज्ज्ञ आपल्या इकडे उपलब्ध झाले. आता आम्हाला कळलं की बाबा स्त्रीरोग तज्ज्ञ आता ह्या तालुक्यात आहे, तर त्याला लगेच उपलब्ध. हे रोज सुधार करणारी ही प्रक्रिया आहे. एकदाच होईल का? होणार नाही, पण टप्प्याटप्प्याने जे काही सुधार तुम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे, 100% आपला जिल्हा पोचेपर्यंत जे सातत्याने प्रयत्न करायला लागतात ना, ते ह्या निमित्ताने आपण सुरुवात करतोय.
चांगली सुरुवात ऑर्थोपेडिक म्हणून उपजिल्हा रुग्णालयात आहे आपल्या कणकवली. सगळ्यांचे चांगले ऑपरेशन वगैरे सगळं होते चांगलं. फक्त रोजचं त्यांचं देखरेख आणि ट्रीटमेंट देखभाल ही तरी बघणे गरजेचं आहे. कारण अजून म्हणजे OPD मध्ये जे डॉक्टर असतात ते वेळेवर होत नसतात काही काही, आणि त्यानंतर मग जे वॉर्डमध्ये डॉक्टर असतात त्यांची फेरी कमी असते.
करू सुद्धा. त्यासाठी हे सगळे जे कार्यक्रम जे आपण घेतोय, आता किमान दर 3 महिन्यानंतर मध्ये तरी आम्ही सगळे जर भेटणार आहोत, तेव्हा ह्या गेल्या 3 महिन्यामध्ये झालेल्या चुका, आलेल्या तक्रारी पुढच्या 3 महिन्यामध्ये सुटल्या आहेत की नाही, ह्यासाठी तर आम्ही एक दुसऱ्याला बोलण्यासाठी बांधील राहू. उत्तराला बांधील राहिलं पाहिजे ना, त्यावर अकाउंटेबिलिटी वाढते ना. आता काय उत्तर कोणाला द्यायचं, कधी द्यायचं, हा पण मोठा प्रश्न येतो. ठीक आहे का?
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.